आणि म्हणून आज मी Bharatiya Janata Party नागपूर महानगराचं अभिनंदन करतो. आपण चांगली सुरुवात केली आहे. आज 1 लाखाचं टार्गेट आपण ठेवलं आहे. रात्री पूर्ण झालं तर मला फोन करा आणि नाही झालं तर का नाही झालं हे म्हणूनही मला फोन करा. पण मला विश्वास आहे की तुम्ही जर ठरवलेलं आहे तर 1 लाखाचं टार्गेट आपण पूर्ण करू शकू. पण महानगराचं एकूण टार्गेट किती आहे?
एका प्रत्येक विधानसभेतून 1 लाख आणि नागपूर महानगरमधून 1 लाख असे 7 लाख.
नागपूर महानगराने 7 लाखाचं टार्गेट ठेवलं आहे. चांगलं टार्गेट आहे, पण याला मेहनत करावी लागेल. हे शक्य आहे का? 100% शक्य आहे, पण बिना मेहनतीने हे शक्य नाही आहे. नाहीतर बंटीजी माझ्यासमोर 7 लाख सांगतील आणि नंतर 2च लाख झाले बंटीजी तर चालणार नाही. तुम्ही वाटल्यास 7 लाखाच्या ऐवजी 6,99,000 सांगा, पण जेवढे सांगाल तेवढे पूर्ण करा. त्यामुळे मला विश्वास आहे की सगळ्या मंडळांमध्ये, आणि मला सगळ्यात जास्त आनंद काय आहे तर तुम्ही माझ्या हस्ते सत्कार त्या लोकांचा केला की ज्यांनी आपल्या बूथमध्ये चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी सदस्यता नोंदणी केली. ॲव्हरेज ज्यांचा सत्कार आपण केला त्या प्रत्येकाने ॲव्हरेज आपल्या बूथमध्ये 250 लोक, 250 सदस्य नोंदवलेले आहेत. म्हणजे 1000चा बूथ आपण विचार केला तर जवळपास 25% सदस्य त्यातले आपण ऑलरेडी केलेले आहेत. ही अतिशय चांगली अशा प्रकारची अचीवमेंट आहे आणि म्हणून मी त्या सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि 20 तारखेनंतर जो कार्यक्रम होईल त्या दिवशी मी थकून गेलो पाहिजे, इतक्या लोकांचा सत्कार करण्याची संधी ही मला मिळाली पाहिजे की शेवटी मी बंटीला म्हटलं पाहिजे की बाबा आता पुरे कर, यापेक्षा जास्त सत्कार मी करू शकत नाही. अशा प्रकारचं काम हे महानगरातल्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी करावं आणि माझ्यासहित आमदारांनी त्याच्यामध्ये विशेष लक्ष घालावं अशा प्रकारची माझ्यासहित सगळ्या आमदारांना विनंती करतो. मला स्वतःला आदेश देतो, बाकीच्यांना विनंती करतो.